सहकारी हाऊसिंग सोसायटीमध्ये प्रत्येक सदस्याला दिले जाणारे शेअर certificate हे एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे. या सर्टिफिकेटद्वारे सदस्याचा सोसायटीमधील सहभाग अधिकृतपणे सिद्ध होतो. सोसायटीच्या नियमानुसार सदस्यत्व मिळवण्यासाठी शेअर घेतल्याशिवाय प्रवेश मिळत नाही आणि त्या बदल्यात शेअर certificate दिले जाते. सहकारी गृहनिर्माण संस्था उपविधी क्रमांक 9 अ अन्वये सभासदांना शेअर certificate देण्याची तरतूद आहे. नमस्कार मंडळी, मी SUBHASH BASWEKAR आपलं Society Mitra YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण सहकारी हाऊसिंग सोसायटीकडून सभासदांना दिल्या जाणाऱ्या शेअर सर्टिफिकेटचे महत्त्व, गरज आणि आवश्यकता याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. शेअर सर्टिफिकेटचे महत्त्व. शेअर certificate हे सदस्याचा सोसायटीशी असलेला कायदेशीर संबंध सिद्ध करण्याचा पुरावा असतो. यामध्ये संबंधित सदस्याचे नाव, सोसायटीचे नाव, शेअरचा क्रमांक, शेअरची संख्या आणि त्याची किंमत नमूद केलेली असते. हे certificate सदस्याला सोसायटीच्या निर्णय प्रक्रियेत भाग घेण्याचा हक्क देते, जसे की वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मतदानाचा अधिकार. तसेच हे सदस्याला आर्थिक लाभ, जसे की लाभांश किंवा मालमत्तेच्या विक्रीतून मिळणारा हिस्सा मिळवण्याचा हक्क प्रदान करते. शेअर सर्टिफिकेटची आवश्यकता. सोसायटीच्या नियमानुसार प्रत्येक सदस्याने किमान 50 रुपये प्रति शेअर किमतीचे 10 शेअर्स घ्यावे लागतात, म्हणजेच किमान 500 रुपयाचे योगदान आवश्यक असते. ही शेअर सदस्यत्वाची प्राथमिक अट आहे. शेअर certificate हा मालमत्तेच्या मालकी आधारभूत पुरावा असल्याने तो बँकेकडून गृहकर्ज मिळवण्यासाठी देखील वापरला जातो. शेअर सर्टिफिकेटचा सोसायटीच्या संबंधित व्यवहारामध्ये उपयोग. शेअर certificate हा कायदेशीर पुरावा असल्याने सदस्यत्वाच्या हक्काशी संबंधित कोणत्याही वादामध्ये किंवा मालमत्ता, फ्लॅट, गाळा किंवा युनिट विक्री व हस्तांतरणाच्या प्रक्रियेत शेअर certificate महत्त्वाची भूमिका बजावते. शेअर certificate हे फक्त कागदपत्र नसून सदस्याचा सोसायटीशी असलेला संबंध आणि अधिकाराचा दस्तऐवज आहे. यामुळेच प्रत्येक सदस्याने ते सुरक्षित ठेवणे आवश्यक आहे. शेअर certificate जपून ठेवावे, तसेच त्याला लॅमिनेशन करू नये. जर शेअर certificate गहाळ झाले तर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवून त्याची प्रत जोडून यासंबंधी शपथपत्र घेऊन सदस्यांना संस्था समिती शेअर सर्टिफिकेटची दुसरी प्रत देऊ शकते. तसेच शेअर certificate जर खराब झाले, फाटले तर शपथपत्र घेऊन त्याची दुसरी प्रत देता येते.
मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याविषयी अवश्य कॉमेंट करा. लवकरच आपण सहकारी सोसायटीमधील सदनिका विक्री केल्यानंतर व मालमत्ताधारक बदलल्यानंतर शेअर सर्टिफिकेट एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर कसे ट्रान्सफर केले जाते व त्यासाठी कागदपत्रे व कार्यपद्धती याविषयीचा सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोतच. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हक्काचं Society Mitra चॅनेल सबस्क्राईब करा. सहकारी हाऊसिंग सोसायटीविषयी आपणास कोणतीही अडचण किंवा समस्या आली तर आमच्या 9223516920 या Society Mitra हेल्पलाईनवर नक्की संपर्क करा किंवा व्हॉट्सअप मेसेज द्या. आपल्याला जरूर मदत केली जाईल. आपला Society Mitra SUBHASH BASWEKAR. धन्यवाद.